यावेळी आपल्यासोबत आहे भारतीय जनता पार्टीचे पश्चिमचे नेते नरेश बर्डे साहेब. सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ जी ओबीसी मोर्चाचे आता हे नवीन जे काही धोरण जे आलेले आहे त्यात काही संभ्रम आहे, हे मराठाचे आरक्षण ओबीसींना नाही मिळावं असं काहीतरी संभ्रम सुरू आहे म्हटलं, आणि आपण त्यावर आपण पूर्ण स्टडी केलेली आहे म्हटलं, काय नेमके काय मुद्दे आहेत त्याचा त्याबद्दल सांगा.
माननीय आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जो जी आर काढला आहे ज्या महायुती सरकारने, त्या जी आरमध्ये एकदम स्पष्ट अशी नोंद आहे की पात्र असलेल्या मराठा गॅजेटमध्ये पात्र असलेल्या कुणबी समाजाला ओबीसी समाजाचं आरक्षण ओबीसी समाजामध्ये त्याला समाविष्ट करण्यात येईल. एवढं स्पष्ट आल्यानंतर एक प्रकारे म गॅजेटबद्दल चर्चा होत आहे, पण त्या गॅजेटमध्ये स्पेशली नमूद केलेलं असेल त्यांनाच देण्यात यावे, म्हणजे तिथे कोणत्याही प्रकारचा घोळ होणार नाही. मराठा लोकांनी त्याच्यावर एक आक्षेप उचललेला होता का बुवा प्रमाणपत्र घेतील आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते निवडणूक लढतील, आमच्यावर अन्याय होईल. परंतु अशा प्रकारचं माननीय पालकमंत्री बावनकुळे साहेब जे ओबीसी समाजाचे त्या समितीमध्ये अध्यक्ष आहे त्यांनीसुद्धा सांगितलं का सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्यांना सूचना दिल्या आणि त्यामध्ये नमूद केलं का बुवा कोणताही ज्यांना प्रमाणपत्र इश्यू करायच्या आधी त्यांचं ब्लड रिलेशनचं पत्र, ब्लड रिलेशनची वंशावली समितीकडून अप्रूव्ह झाल्याशिवाय कोणतंही प्रमाणपत्र इश्यू करू नये. त्यामुळे एवढं स्पष्ट असल्यानंतरही ओबीसी समाजाला कोणीतरी वेगळ्या प्रकारे त्यांना मिसगाईड करत आहे आणि आज जे तुम्हाला दिसते आहे चित्र ओबीसी समाज पेटला आहे, त्यामुळे त्या ओबीसी समाजाला मिसगाईड झाले आहे, परंतु स्पष्ट नमूद केलेलं आहे. त्यामुळे जो जी आर निघाला आहे त्याच्यामध्ये ओबीसी समाजाला कोणत्याही प्रकारचा आरक्षणाला धक्का लागणार नाही हे माझ्या मध्ये मी नमूद करू इच्छितो.
नुकतं नुकताच पंतप्रधान मोदी साहेबांचा वाढदिवस साजरा केला गेला आणि आपल्यातर्फे विविध कार्यक्रम राबविण्यात आलेले आहे म्हटलं, कशा प्रकारचे ते उपक्रम होते त्याबद्दल सांगा.
आमचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या जो अकरा वर्षाचा कार्यकाळ आहे, त्यांचा जो वाढदिवस आहे तो आमच्या भारतीय जनता पार्टी शहराकडनं आम्हाला जो आदेश आला आहे त्याप्रमाणे आम्ही त्याच दिवशी वृक्षारोपणचे कार्यक्रम आहे, स्वच्छता अभियान आहे आणि असे अनेक प्रकारचे आहे. मग आम्ही नंतर याला काय म्हणतात सुरे सुरेंद्रगडला आम्ही रामायणचा पाठ केला. अशा प्रकारचे अजून आमचे हा एक मोदी साहेबांच्या वाढदिवस एक सेवा पर्व म्हणून पंधरा दिवस आम्ही कार्यक्रम आहे. आत्ताच पंचवीस तारखेला एक मोठा कार्यक्रम आम्ही आयोजित करत आहे. त्याच्यात मोठ्या प्रकारचे वृक्षारोपण, कारण का आता पाऊस पडला पडला आहे पण पाऊस जात नाही आहे, त्यामुळे वृक्षारोपणचा आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. असे निरनिराळे कार्यक्रम आखलेले आहे. ते आम्ही आता काम कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. मी मोदी साहेबांना सर्व लोकांतर्फे यांनी अशाच प्रकारचे कार्य त्यांना निरोगी, सु आनंदी आणि कार्यरत राहो आणि आपल्या देशाचा आज आपला देश चौथ्या नंबरवर गेलेला अशा प्रकारची प्रगती होऊन विश्व गुरु झाल्याशिवाय राहणार नाही भारत, अशी त्यांना आम्ही वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो.
पुढे महानगरपालिकाची निवडणूक लागणार आहे, अशात आपली जे तयारी पण सुरू आहे म्हटलं, सर्व वाटचाल पण सुरू आहे म्हटलं, तर कशा प्रकारचे तुम्ही कार्यकर्त्यांना संघटित करणार आणि काय पुढची रणनीती राहणार त्याबद्दल सांगा.
या नागपूर शहरामध्ये नागपूरमध्ये भारतीय जनता पार्टीचाच महापौर होणार, कारण इथे जे सा पाच वर्षामध्ये आमचे माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी असो आणि आमचे नेते महाराष्ट्राचे लाडले मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांनी जे कामं केलेले आहे नागपूर शहरामध्ये, त्या शहराच्या कामाच्या भरोश्यावर आम्ही आमचा पूर्ण पदाधिकारी आणि आमचे कार्यकर्ते, आमचे बूथ प्रमुख सगळे कामाला लागलेले आहे आणि येणाऱ्या कार्यकाळामध्ये आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा महापौर बसल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
ठीक आहे, धन्यवाद.